पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या दहाव्या फेरीची आकडेवारी आता आपल्यापर्यंत आलेली आहे आणि दहाव्या फेरीमध्ये काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके हे 672 मतांनी आघाडीवर असल्याची माहिती समोर येते आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार याची सकाळपासून उत्सुकता होती आणि मतमोजणीमध्ये कधी समाधान आवताडे तर कधी भगीरथ भालके आघाडीवरती होती. मतमोजणी जी आहे ती दहावी फेरी आता झालेली आहे. मतमोजणीचं काउंटिंग थोडंसं स्लो आहे, मात्र दहाव्या फेरीनंतर भगीरथ भालके यांच्याकडे 672 मतांची आघाडी आहे. अजूनही बऱ्याच फेरी बाकी आहेत. कौठळी असेल किंवा पंढरपूर तालुक्याचा ग्रामीण भाग संपून पंढरपूर शहर संपून आत्ता जी मतमोजणी आहे ते मंगळवेढा तालुक्यातील गावांची त्या ठिकाणी सुरू होणार आहे. दहाव्या फेरीनंतर भगीरथ भालके 672 मताने आघाडीवर आहेत. नेमकं काय होतं, पोटनिवडणुकीसारखी चुरस याही वेळेस त्या ठिकाणी दिसून येते आहे आणि त्यामुळे मंगळवेढा तालुका आत्ता नेमका कोणाला साथ देतो त्यावरती विजयाचं गणित ठरणार आहे.